मुंबईत आलेल्या आंदोलकांची पूर्ण रसद तोडायची आणि त्यांचे हाल करायचे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सरकारने तसे आदेश पण दिले. आंदोलकांना कोणतीही सोय देऊ नये, मिळू नये यांची व्यवस्था सरकारने केली. पण ह्या सोयी सुविधामुळे आंदोलन बंद होईल हा विचार सरकारने डोक्यातून काढून टाकावा, कारण हा निरोप सर्वत्र महाराष्ट्रामध्ये मिळालेला आहे आणि सर्वत्र महाराष्ट्रभर सगळे मराठे जे काही अन्नधान्याची व्यवस्था आहे ती सगळी पुरवत आहेत. त्याच्यामुळं सरकारने शांत राहावे. आता पूर्ण मुंबईवर कब्जा मराठ्यांचा झालेला आहे. आता काही केल्या मराठे माघार फिरणार नाहीत. तुमची सोयीसुविधा नको, आम्हाला तुमचं काही नको, मी कोणती गोष्ट मॅनेज करू शकतो हा अहंकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नडला आणि तेच कारण मुंबई तुंबण्यासाठी झालेलं आहे. आता मराठे माघार फिरणार नाहीत, फिरतील ते आरक्षण घेऊनच. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मराठ्यांना खूप त्रास झालेला आहे. सरकारने अहंकार सोडून आंदोलकांशी चर्चा करावी.